तत्कालीन मनपा प्रशासकाच्या कार्यकाळात अमरावती महानगरपालिकेमध्ये झालेल्या अनियमितता आणि गैरव्यवहार प्रकरणी शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांनी राज्य सरकारकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मंत्रालयातील आपल्या दालनात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेत चौकशी समिती गठीत करण्याचे विभागीय आयुक्तांना आदेश दिले आहेत.
अमरावतीचे मनपा आयुक्त आणि तत्कालीन प्रशासक यांनी विकासक आणि कंत्राटदारांशी हातमिळवणी करत मनपामध्ये नियमबाह्य पद्धतीनं विविध ठराव पारित केले. ठराव पारित करताना त्याची प्रोसिडिंग बुकमध्ये नोंद घेण्यात आली नाही. ठरावाच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या कामाच्या वर्क ऑर्डर आणि करारनामा नियमांना फाटा देत तसंच अटी आणि शर्ती बदलून विकासक आणि कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्याचा प्रकार मनपात घडला. परिणामी अगोदरच आर्थिक संकटात असलेल्या अमरावती मनपाला कोट्यावधींचं नुकसान सहन करावं लागला, असा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी केला. तसंच नगर विकास विभागाचे प्रधान सचिव आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारीची दखल घेत एकोणतीस फेब्रुवारी रोजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपल्या दालनात अमरावती मनपातील विविध विषयासंदर्भात बैठक घेतली. या बैठकीला नगर विकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी आमदार विलास पोतनीस, तक्रारकर्ते शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे, मनपा आयुक्त देविदास पवार, मनपा अधिकारी रवींद्र पवार आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत तक्रारदार सुनील खराटे आणि आमदार विलास पोतनीस यांनी अमरावती मनपातील गैरव्यवहारासंदर्भात विविध मुद्दे सविस्तरपणे मांडून अधिकाऱ्यांकडे विचारणा केली. या सर्व बाबींची दखल घेत राज्य सरकारनं वरील प्रकरणी कारवाई करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले होते. त्या अनुषंगानं शासनाच्या नगर विकास विभागाच्या उपसचिव विद्या हंपया यांनी सहा जून रोजी एक पत्रक जारी केलं आणि विभागीय आयुक्त निधी पांडे यांना विभागीय चौकशीचे आदेश दिले. तसंच या संदर्भातील अहवाल तत्काळ सादर करण्याच्या सूचनाही या पत्राद्वारे देण्यात आल्या आहे.